नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण चटपटीत असा नाश्ता बनवणार आहे. खूप टेस्टी होणार आहे नाश्ता, सर्वांनाच आवडेल, मुलांना, मोठ्यांना आणि पूर्ण कुटुंब खायला असा नाश्ता होणार आहे भरपूर. तर मी कांदा घेतला आहे, बटाटे घेतले तर उकडून, गाजर किसून घेतले, बीट घेतले किसून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू आपण. आता बटाट्याची वरची साल काढून घेऊया. बटाटे तुम्हाला सेपरेट उकडायची गरज नाही. तुम्ही डाळ भात लावताना तसं कुकरमध्ये तुम्ही आत बटाटे टाकले ना तरी त्याच्या संगती उकडून निघते, ते सेपरेट उकडायची गरज नाही. थोडी बटाटे असले तर असंच उकडून घ्यायची आपण. इथं मी ब्रेड घेतलं तर बटाटे बारीक करून हाताने घेतले, ते किसून नाही घेतले. हाताने बारीक केल्यामुळं आपल्याला खाताना कसं दाताखाली कापायला छान लागतं. कढई ठेवले गॅसवर, एक मोठा चमचा तेल ओतलं आहे. तेल गरम झालं आहे, जिरं घालूया, मोहरी घालूया एक चमचा. मोहरी जिरं चांगली फुलं द्यायची. आता एक 2-3 मिरच्या मी बारीक चिरून घेतले ते घालूया, कढीपत्ता घालूया, सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण कांदा घालणार आहे, सर्व कांदा घालूया. कांदा पण चांगला तेलात परतून घेऊया व्यवस्थित. कोथिंबीर घालूया. अशी कोथिंबीर घातल्यामुळे चांगला खमंगपणा येतोय. हळद घालूया थोडीशी, पाव चमचा. एक चमचा बिडकी पावडर घातली मी, का तर आपण मिरची पण वापरले. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मुलं खायचे तर तिखट कमीच वापरा तुम्ही. आता आपण गाजर आणि बीट किसलेलं घालूया. पौष्टिक असा नाश्ता होतोय आपला, भरपूर असं भाज्या घालून केलेला. तुम्हाला अजून कोणती भाजी घालायची असेल तुम्ही घालू शकता. बीट मुलांना खायला नकोसं वाटतं तर आपण अशा पद्धतीने बीट त्यांना खायला घालूया. आता आपण बटाटा घालूया, सर्व बारीक करून घेतलेत हातानंच. बटाटा घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. धना पावडर घालूया एक चमचा, सर्व मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यात कोणतं गरम मसाला घालायची गरज नाही, आपण हाय या साहित्यात आपण बनवतोय. कोथिंबीर घालूया. मीठ घालूया चवीपुरतं, मिक्स करून घ्यायचं. मीठ सगळीकडे लागलं पाहिजे आपल्या टिफिनला. या लिंबू पिळून घेऊया. आपण चटपटीत नाश्ता बनवतोय, लिंबामुळे छान टेस्ट येते ह्याला नाश्त्याला. बी पडलं तर आपण काढून घेणार आहे त्यातलं लिंबाचं. मी ब्रेड घेतले इथं बघा, एक वाटी चण्याचं पीठ घेतले, लागलं तर नंतर वापरणार. एक चमचा धना पावडर घालूया, किंचित हळद घालूया, लाल मिरचीची पेस्ट घालूया. याच्यात सर्व लसूण, जिरं, धनं बारीक करून घातलेलं आहे आपण पेस्ट बनवलेले. हातावर ओवा चोळून घालूया एक चमचा. हातावर ओवा चोळून घातल्या म्हणून आपल्या याला बेटरला मस्त असा खमंगपणा येतोय. चवीपुरतं मीठ घालूया, कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया पाणी ओतून थोडं थोडं. पीठ लागलं तर अजून मी वापरलेलं आहे बघा. अशा पद्धतीने पातळ बनवायचं, जास्त दाटसर नाही बनवायचं, जास्त पण पातळ नाही बनवायचं, आपल्या ब्रेडला लागलं पाहिजे. आता आपण एक ब्रेडचा भाग घेऊया. आता ब्रेडवर एक चमचा मिश्रण घालूया आपण, सगळीकडे पसरून घ्यायचं असं. आता वरून दुसरा आपण ब्रेड लावणार आहे. हा नाश्ता खूप टेस्टी होणार आहे बघा, बघताच किती खावासा हा नाश्ता आहे. दुसरा ब्रेड लावून आपण दाबून घ्यायचं दोन्ही बाजून प्रेस करून हातानं. आता पॅन ठेवूया गॅसवर, एक चमचा तेल घालूया. तेल पण आपलं गरम होते. आता यात डीप करून घेऊया पिठामध्ये ब्रेड दोन्ही साईडनं, चांगलं बेसन पिठाचं लागलं पाहिजे. आता पॅनमध्ये आपण घालूया, पलटी करून घेऊया. अशा पद्धतीने पलटी करायचं, मधोमध घ्यायचं सारखं. खरपूस दोन्ही साईडनं भाजून घेऊया आपण. मस्त असं आपलं भाजले बघा. आता काढून घेऊया. असं दुसरं पण तुम्हाला त्याच पद्धतीने बनवून दाखवते. एक खाल्लं तर पोट भरणार असा नाश्ता आहे आपला. दुसरं पण त्याच पद्धतीने आपण बनवूया.
डीप करून घेऊया. दोन्ही साईडनं व्यवस्थित भरून घेतले. मध्येच पारवा घुमलेला आवाज येतोय बघा. बाल्कनीत पारवा येऊन आमचं बस, त्यामुळे आवाज येतोय पारव्याचा. आता पॅनमध्ये घालूया आपण. तेल जरा सोडूया. पलटी करून घेतल्यानंतर थोडंसं तेल सोडून आपण पसरून घ्यायचं. सर्व कुटुंब खायला एवढं पूर्ण सगळ्यांना पुरेल असा नाश्ता झाला आहे आपला. अशाच पद्धतीने सर्व बनवून घेतलं आहे बघा. सर्वांना पुरेल असा झाला आहे आणि सर्वांनाच आवडेल लहानापासून मोठ्यापर्यंत. तुम्हाला एक कट करून दाखवते मी. अजिबात तेलकट झालं नाही, चवीला तर अप्रतिम झालं आहे. मधून असं कट करायचं त्रिकोणी शेपमध्ये. तुम्ही याचा चार पण भाग करू शकताय. बघा काय सुंदर दिसतोय. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. जे कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा व्हिडिओला. सॉस घेऊन तुम्ही खाऊ शकताय, चटणीबरोबर खाऊ शकताय. अशा पद्धतीनं छान झालं. रेसिपी आवडले धन्यवाद. Bye bye.